सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज बऱ्याच दिवसांनी मी तुमच्या समोर आलेलो आहे प्रत्यक्ष. तर काही कारणाने मला व्हिडिओ टाकणं जमलेलं नाही. तर आजचा जो विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर शासनाच्या ज्या योजना आहेत तर त्याच्यामधील ही योजना एक आहे. ती योजना अतिशय चांगली आहे. तर काही आपल्या शेतकरी वर्ग जो आहे तो शेतकरी वर्ग विविध कामावरती जात असतो, कामं करत असतो, गवंडी काम करत असतो, परत बांधकामावर इतर कामं करत असतो, नंतर मजुरी करत असतो, पेंटिंग करत असतो. तर अशा विविध प्रकारची कामं आपला हा शेतकरी करत असतो. तर या मजुरांसाठी किंवा या कलाकारांसाठी किंवा या विविध कामं करणाऱ्या लोकांसाठी शासनाने एक स्कीम काढलेली आहे दोन हजार सतरामध्ये जो आहे, तर त्यामार्फत त्याला लाल बावटा पण म्हटलं जातं. तर ह्या लाल बावट्यामार्फत आपल्याला आपल्याला दहा लाखापर्यंत आपल्याला लोन मिळतं आणि त्याच्यामध्ये फक्त साडेतीन लाख रुपये आपल्याला भरावे लागतात आणि आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी पैसे मिळतात. तसेच घर बांधण्यासाठी, संडास बांधण्यासाठी, अवजारे खरेदी करण्यासाठी किंवा तुमच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्यासाठी तर हा जो शासनाचा जी आर आलेला आहे तर त्याविषयी मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर त्यामुळे ही जी काय योजना आहे ते प्रत्यक्ष तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवणार आहे. धन्यवाद. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण जो व्हिडिओ बघणार आहे तो शेतकरी आणि कामगार वर्ग आहे, ते सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस जोडधंदा म्हणून इतर काही ना काही करत असतो. त्याच्यामध्ये गवंडी काम असेल, खोदकाम असेल, तर अशा प्रकारचे भरपूर कामं शेतकरी करत असतो, त्या व्यवसाय म्हणून जोडधंदा म्हणून करत असतो. तर हा जो अर्ज आहे तो हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला दहा लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पासष्ट टक्के सबसिडी आहे. त्यानंतर तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी पाच हजार रुपये वार्षिक मिळू शकतात. त्यानंतर तुम्हाला घर बांधण्यासाठी किंवा संडास बांधण्यासाठी किंवा घराची दुरुस्ती करण्यासाठी आणि इतर कोणतंही काम करण्यासाठी तुम्हाला हे कर्ज मिळत असतं आणि त्याच्यावर पासष्ट टक्के सबसिडी या योजनेअंतर्गत शंभर टक्के तुम्हाला मिळते. तर हा अर्ज कुठे करायचा आणि कोणाला करायचा, तर भारतीय त्यांच्या कार्यालय त्यांचा सदस्य जरी झाला तुम्ही तर तिथे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती मिळेल आणि त्याला आपण लाल बावटा सुद्धा म्हणतो. तर त्या पद्धतीने ह्या अर्ज आहेत आणि हा हे अर्ज कसे भरायचे त्याची तुम्हाला सविस्तर माहिती मी आता इथं तुम्हाला देणार आहे. आता हा नोंदणी अर्ज भरण्याच्या ज्या सूचना आहेत तर इथं इमारत आणि इतर बांधकामावर काम करणारे वयवर्षे अठरा ते साठ या वयोगटातील जे आहे ते कामगार मंडळाकडे त्यांनी नोंदणी करायची आहे. त्यानंतर अठरा आठ दोन हजार सतराच्या अधिसूचनेद्वारे समाविष्ट एकवीस कामासह हा हा अर्ज अधिकृत धरला जातो. तर जो काम करत असताना वर्षभरामध्ये नव्वद दिवस किंवा तीन महिने किंवा त्याच्यापेक्षा अधिक दिवसाचं जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र ठेकेदार असतील, अधिकृत ठेकेदार शासनाचे असतील, नगरपालिकेचे असतील तर त्यांचे प्रमाणपत्र असावं लागतं. त्यानंतर रहिवासी photo, photo I D, passbook xerox, passport आकारातील तीन फोटो या याला जोडणे आवश्यक असतात. तर ठेकेदार, विकासक, आस्थापक, ग्रामसेवक, नगरपालिका, महानगरपालिका यांनी प्राधिकृत केलेले जे अधिकारी असतात त्यांचं प्रमाणपत्र सादर करण्यास आवश्यक असते. त्यानंतर नोंदणी फी वगैरे इथं दिलेली आहे तर ती कार्यालयात जमा करायची आहे. त्यानंतर जन्मदिनांक, वय वर्ष वगैरे या सर्व गोष्टी इथं माहिती दिलेली आहे. व्हिडिओ पॉज करून ही सर्व माहिती तुम्ही बघू शकता. नंतर तुमच्याकडे जे शिधापत्रिका आहे तर शिधापत्रिका कुठल्या प्रकारची आहे तर ते सर्व माहिती त्याच्यामध्ये अर्जामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर कामाचं स्वरूप आहे ते कसं आहे बघा, वेंडर, वीट भट्टी, सुतारकाम, खोदकाम, सेंटरिंग, वीज जोडणी, आभासी छत बसवणारा, कडापाचं काम करणारा, गौंडी, बांधकाम, मिक्सर, रोलर चालवणारा, यंत्रचालक, मोशाक वर्कर, पॉलिशिंग वर्कर, नगरपालिकेचे गटारकाम करणारा, रंगकाम, गटरकाम, नळ जोडणी, परत खाण कामगार, दगड फोडणारा, दड दगड कापणारा, बारीक चुरा करणारा, परत लोहार, सेवर, सुरक्षा सुरक्षा रक्षक, वेल्डर, वुडन किंवा स्टोन पॅकर अशा प्रकारचे चुनाभट्टी वगैरे अशा प्रकारचे जो कोणी काम करत असेल तर ते काम करणाऱ्या व्यक्तीला इथं अर्ज भरता येतो. तर शेतकरी हा यापैकी कोणतं ना कोणतं काम करत असतो, त्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा संधी आहे तर अशा प्रकारचं काम करण्याचं. खालचा जो माहिती आहे ती तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. तर मी आता अर्ज कसा भरायचा तर त्याची माहिती तुम्हाला इथं देणार आहे मी. तर हा असा अर्ज आहे, इथं तुमचे फोटो लागतात. इथं दोन फोटो स्टॅपलरनं मारा, इथं एक फोटो स्टॅपलरनं मारा. तर इथं तुमचं संपूर्ण नाव, इथं तुमचं पहिलं नाव, वडिलांचं नाव आणि इथं आडनाव, इथं स्थानिक पत्ता, तुमचं घर नंबर येईल, रस्ता जो मार्ग आहे ते तुमचा जो विभाग आहे आणि गावा शहराचं नाव. त्यानंतर महत्वाचं ठिकाण, पोस्ट ऑफिस कुठं आहे ते लिहायचं, पिनकोड नंबर, त्यानंतर तालुक्याचं ठिकाण, जिल्हा, त्यानंतर राज्य महाराष्ट्र, ईमेल, मोबाईल क्रमांक, दूरध्वनी क्रमांक आणि कायमचा पत्ता जर वेगळा असेल तो वेगळा लिहा आणि नसेल तर वरील प्रमाणे लिहा. तुमचं लिंग म्हणजे पुरुष स्त्री जे आहे ते इथे लिहायचं आहे. तुमची जन्मतारीख, वय वर्षे लिहा, वैवाहिक स्थिती, विवाहित अविवाहित जे काय आहे ते लिहा. तुमचा आधार क्रमांक ह्या अशा पद्धतीने इथं लिहायचं आहे. त्यानंतर रेशन कार्ड क्रमांकासहित कुठल्या प्रकारचं रेशन कार्ड आहे त्याला टिक करा आणि खाली तो रेशन कार्डचा नंबर लिहायचा आहे, तो लिहायचा आहे. त्यानंतर वर्गवारी खुला S C S T N T O B C याच्यातला कुठला जो वर्ग आहे तो लिहायचा आहे. त्यानंतर सध्याच्या नियुक्तीचा तपशील, जिथं काम करत आहे तेथील माहिती, ठेकेदाराचं नाव, ठेकेदार कंपनीचं नाव, कामाचे ठिकाण, गाव, शहर, तालुका, जिल्हा. त्यानंतर कामाचे स्वरूप येणार, कामाचे स्वरूप काय आहे, नियुक्तीचं दिनांक आहे आणि महिन्याला प्रतिदिन किती मोबदला मिळतो तर त्याची माहिती द्यायची आहे. कुटुंबाचा तपशील, रेशन कार्डामध्ये जे नाव लिहिलेले आहेत ती नावं इथे लिहा तुम्ही. तुमचं पहिलं नाव, वडील आणि पत्नीचं जे काय असेल ते नाव, आडनाव, जन्मतारीख, वय, अर्जदाराचे नाते, व्यवसाय, शिक्षण. त्यानंतर वारस म्हणून कुणाला जर लावायचं असेल, मुलांना, आई वडिलांना, कुणालाही तुम्ही वारस लावू शकता. त्यांच्या व्यक्तीचं नाव, जन्मतारीख, वय वर्षे, अर्जदाराचे नाते, अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील, इथे बँकेचे नाव, नंतर पत्ता, शाखेचे नाव, खाते क्रमांक, I F S C code number, हे थोडक्यात तुमचं प्रमा प्रतिज्ञापत्र आहे ते लिहायचं आहे. इथे ठिकाण टाका आणि इथं दिनांक टाका आणि इथं अर्जदाराची सही, हे कार्यालयीन कामाकरता आहे तर हे कार्यालय कामाकरता इथं ठेवायचं आहे. याच्यानंतर याला सोबत जे अर्ज जोडायचे आहेत ते अर्ज कसे जोडायचे ते मी तुम्हाला दाखवतोय. तर हे अर्ज इथं असे जोडायचे आहेत. हे आता आधार कार्ड आहे, आधार कार्डाचे असे झेरॉक्स काढा आणि मध्ये तुमची सही करा. त्यानंतर हे अधिकृत मानलं जाईल. त्यानंतर बँक पासबुक जे आहे ते बँक पासबुक जोडायचं आहे. तर तुमचं शासनाची कुठलीही बँक असेल, पीडीसीसी, केडीसीसी मध्यवर्ती ज्या बँका आहेत तर त्यांचं चालेल, किंवा ज्या कोऑपरेटिव्ह बँका आहेत त्यांचं सुद्धा चालेल. तर इथं branch name, customer I D, त्यानंतर नाव येणार, त्यानंतर पत्ता पूर्ण येणार, सही शिक्का आणि इथं शेवटी सही करायची आहे तुमची. सही केल्यानंतर तुम्हाला हे अधिकृत झालं असं समजलं जाईल आणि तुमच्या बँकेचा जो तपशील आहे तो लिहायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये रेशन कार्ड जे आहे ते रेशन कार्डाचे झेरॉक्स जोडावं लागेल आणि हा जो नंबर आहे तो अर्जामध्ये टाकायचा आहे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तर हा नंबर टाका. त्यानंतर ही जे नावं आहेत ते ही अर्जामध्ये टाकायचं आहे, ते नातं वगैरे सगळ्या गोष्टी इथं टाका. त्यानंतर जो ठेकेदार असतो ते ठेकेदाराचं जे प्रमाणपत्र आहे ते ठेकेदाराचं प्रमाणपत्र जोडायला पाहिजे. शासन निर्णय परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार पंधरा प्रक्र तीनशे पन्नास नवीन वीस दिनांक सत्तावीस जून दोन हजार सतरा सोबतचे पत्र, तर हे शासन निर्णय काढून बघू शकता तुम्ही. तर इथं ठेकेदाराचं नाव, पत्ता वगैरे सर्व येणार, त्याचे स्वाक्षरी, सही वगैरे इथे येईल, त्याचा इथं गोल शिक्का वगैरे जे काय असेल ते येईल. त्यानंतर इथं ग्राम पंचायत जर घ्यायचं झालं तर ग्रामपंचायतचा गोल शिक्का, त्यानंतर इथं ग्रामसेवकाची सही शिक्का आडवा येणार, इथं सरपंचाचा सही शिक्का आडवा येणार. त्यानंतर इथं प्रमाणित करण्यात येते की इथं कामगाराचं नाव, त्याचं वय वर्षे, जो त्या ज्या ठिकाणी तो का नाक्यावर कामाला आहे त्या नाक्याचं नाव आणि किती दिवसापासून करत आहे ते संपूर्ण माहिती इथे द्यायचं. ठेकेदाराच्या मालकाचे नाव येणार, तर इथं मालकाचं नाव टाकायचं, मालकाचा पत्ता, कामाचे स्वरूप, कालावधी पासून पर्यंत, मालकाचा फोन नंबर आणि स्वाक्षरी येणार. इथं हे थोडक्यात प्रमाणपत्र, इथं नाव कामगाराचं येणार आणि दिनांक टाकला जाईल आणि इथं सही शिक्का तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं बांधकाम कामगाराचे नाव येईल, पत्ता येईल इथं आणि इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि थोड्याच दिवसात मला सिल्वर प्ले बटन मिळणार आहे आणि हे यूट्यूबकडून चांगल्या कामाबद्दल गौरव केल्याबद्दल हे सिल्वर प्ले बटन मिळणार आहे. तर अशा प्रकारे मला गोल्ड प्ले बटन तुमच्या सहकार्याने मिळावं आणि डायमंड प्ले बटन सुद्धा मिळावं, त्याच्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी सहकार्य करा आणि आतापर्यंत सहकार्य केल्यानंतर केलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. अगदी सुरुवातीला पहिला जो सबस्क्रायबर आलेला असेल त्याच्यापासून आतापर्यंतचे जे जे सबस्क्रायबर आहेत तर त्यांचे मी पूर्णपणे मनापासून धन्यवाद करतो आणि असंच प्रेम आपल्यावर कायम कायमचं तुमचं राहावं हीच माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि आपल्या अडीअडचणी, शंका कुशंका ज्या काही असतील त्यामध्ये काही मी उत्तर देऊ शकलो नसेल किंवा तुमच्या काही अडचणी असतील तर त्या आपण चुकबुल देणे घेणे ह्या सर्व गोष्टी चालत असतात. तर अशा प्रकारे आपल्या शेतकरी वर्गासाठी चांगल्या प्रकारे काम करू आपण. धन्यवाद.